व्यवस्थित गाड्या उभ्या करा. गाड्या सुटल्या, लढत चालू या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनल पळतोय. 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम.
सुंदर अशी लढत चालू आहे. 1 लाखाचा मान कुणाचा? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. तिन्ही फेर गाडी पळी, तिन्ही फेर निर्वाद वर्चस्व पटकवला.
बैल पडली पडली बैल पडली पालत झाली होती. नाही एक झाली.
या परदेशी या ठिकाणी काहीतरी तोडा घेऊन जा.
हो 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 अजून इथं फायनल आता निकाल पुकारायचे, पळून आलात तसे.
मागा बुवा, पळा पुढं, परदेशी काहीतरी घेऊन जा तोडायला.
आता इतक्या उशीर झालं, वळून मस्त पळून सोडून
एका गाडी तो उसात मग
अर्धा तास का.
संग्राम भैया पळा पुढं.
तुम्ही येणारच नाही होय? हॅलो,
कोणाकडे काय असलं तर तोडा घेऊन जा.
पुण्याला होय?
हा या निकाली पंच एकत्र या आणि एकत्र येऊन निकाली द्या.